नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राम मंदिर बांधून एक वर्ष आज झालं. मित्रो, भारतीय दिनदर्शिकेनुसार आज पौष महिन्यातली शुक्ल पक्षातली त्रयोदशी आहे. आज बरोबर अयोध्येमध्ये राम मंदिर बांधून, जिथे बाबरी मशीद उभी होती तिथे राम मंदिर बांधून एक वर्ष पूर्ण झालं. सगळ्या भारतात, अयोध्येमध्ये तर आहेच, पण सगळ्या भारतात अनेक ठिकाणी हा दिवस आजचा उत्सव म्हणून साजरा झाला. अनेक देवळांमध्ये रामरक्षा पठण झालं. अनेक घरांवर भगवे ध्वज फडकवले गेले. सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या जीवनाला काहीतरी सार्थकता प्राप्त झाली आहे असा एक विशिष्ट भाव, वेगळा भाव हिंदूंच्या मनात आहे असं वाटतंय. आपण याचे अर्थ, दोन अर्थ काय होतात ते पाहू वर्षपूर्तीच्या निमित्तानं. एक म्हणजे हिंदू समाज हा कसा आहे हे या रामजन्मभूमीच्या आंदोलनावरून आपल्याला कळतं. जवळजवळ पाचशे वर्षापूर्वी मोगल आक्रमक बाबर यानं राम मंदिर पाडलं अयोध्येमध्ये आणि तेथे बाबरी मशीद बांधली. त्यानंतर पाचशे वर्षांनी हिंदूंनी राम मंदिर बांधलं. इतर देशांचे इतिहास आपण पाहिले तर ज्या वेळेला एका सत्तेकडून, एका विदेशी सत्तेकडून दुसऱ्या स्थानिक सत् सत्तेकडं सत्तांतर होतं, त्यावेळेला लगेच जी मंदिर त्यांची प्रार्थनास्थळं पाडलेली असतात ती मूळ प्रार्थनास्थळं परत जशी होती तशी उभी केली जातात. स्पेनमध्ये तसं आहे. स्पेनमध्ये मुसलमानांचा पराभव झाल्यानंतर ख्रिश्चनांनी जी आपली गिरिजाघरं म्हणजे चर्चेस त्याच्या मशिदी केल्या होत्या त्या अल्पावधीमध्ये पुन्हा त्याचे चर्चेस करण्यात आले, मशिदी पाडण्यात आल्या. हिंदूंना पाचशे वर्ष का लागली? याचं कारण असं आहे, हिंदूंचा स्वभाव हा अध्यात्मप्रवण आहे. तो सर्व जगामध्ये, सर्व माणसांमध्ये, सर्व प्राणीमात्रांमध्ये ईश्वर बघत असतो आणि त्या एका वेगळ्या आनंदात की आपल्याला सत्याच्या जवळ जाता येतंय त्या प्रवासाचा तो आनंद घेतो. आणि त्यामुळे हे जे स्थानिक या गोष्टी असतात, मशीद आहे का मंदिर आहे, या त्याला तेवढ्या महत्त्वाच्या वाटत नाहीत. हा त्याचा एक वेगळा स्वभाव विश विशेष आहे. म्हणून पाचशे वर्ष लागली. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये एकाही स्वातंत्र्य सेनानीनं अशी काही प्रतिज्ञा केलेली नव्हती की बुवा आमचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुन्हा आम्ही अयोध्येचं राम मंदिर बांधू वगैरे, कारण काँग्रेसच्या हातात स्वातंत्र्य लढा होता. आता स्थानिक पातळीवर बोलायचं झालं तर स्वातंत्र्य लढ्यात गांधी आणि काँग्रेस कूळ, काँग्रेस संस्कृती अग्रभागी होती. त्यांनी राम, प्रभू रामचंद्र हा काही प्रेरणास्रोत मानला नव्हता, कृष्ण हा काही प्रेरणास्रोत मानला नव्हता, शिवाजी महाराज हा काही स्वातंत्र्य चळवळीचा प्रेरणास्रोत नव्हता. त्यानंतर स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली तेव्हा काँग्रेस संस्कृती, गांधी कूळ हेच राज्य करत होतं. त्यांना राम मंदिर पुन्हा बांधावं असं काही वाटलं नाही. आता पहा, नरेंद्र मोदींचं सरकार, भाजपचं सरकार थोडक्यात म्हणजे सावरकर कुळाचा अभिमान धरणारं, आणि सावरकर कुळ शिवाजी महाराजांचा अभिमान धरतो. त्यामुळे शिवाजी महाराजांचा अभिमान धरणारे जेव्हा सत्तेवर येतात तेव्हा आपली गेलेली प्रार्थनास्थळं पुन्हा मिळवली जातात. तिथे आपली प्रार्थनास्थळं जशी होती तशी किंवा त्याहून भव्यतर अशा स्तरावर नवीन मंदिरं बांधली जातात. सोमनाथाचं मंदिर हे सरदार पटेलांनी बांधलं हे खरं आहे, पण सोमनाथाचं मंदिर बांधलं त्यापेक्षा त्याला विरोध त्यावेळच्या सत्ताधारी पंतप्रधानांनी नेहरूंनी केला होता आणि त्यांनी राष्ट्रपतींना सुद्धा तिथे जाऊ दिलं नव्हतं. याला अधिक महत्त्व आहे. म्हणून मी असं म्हणतो की शिवाजी महाराजांचा, त्या कुळाचा अभिमान धरणारे लोक जेव्हा सत्तेवर येतात तेव्हा आपली प्रार्थनास्थळं, आपली मानाची चिन्ह, आपले अभिमानाचे विषय हे पुनःप्रस्थापित होतात, त्यांची प्राणप्रतिष्ठा होते आणि खऱ्या अर्थानं आपण स्वतंत्र होतो. आता जगाने या घटनेकडे कसं पाहायचं आहे? हिंदू समाजाविषयी ब्रिटिश इथे दोनशे वर्ष राज्य करत होते. हिंदू समाजाविषयी ब्रिटिशांनी अनेक गैरसमज पसरवलेले आहेत की हिंदू मूळचे इथले नाहीच, ते बाहेरून आलेत वगैरे वगैरे, तो आर्य बाहेरून आले, तो सिद्धांत आता खोडून काढला आहे आणि पराभूत झाला आहे, तो भाग वेगळा. पण हिंदूंविषयी गैरसमज आहेत हे खरं आहे. बाबरी मशीद पडल्यानंतर मध्यपूर्वेतल्या एका सुलतानानी आज आम्हाला हा देश हिंदूंचा आहे असं कळलं. आम्ही नेहरूंच्या चष्म्यातून भारताकडे बघत होतो आणि नेहरूंनी कधी हा देश हिंदूंचा आहे असं सांगितलं नाही असं म्हटलेलं आहे. मग जगानं या घटनेकडे कसं बघायचं? तर हिंदू हा अत्यंत शांत, सौम्य, संवादप्रिय, सहिष्णू आणि सहजीवनाला उत्सुक असा देश आहे. राम मंदिर, राम हे त्यांचं दैवत आहे, हिंदूंची प्राणप्रतिष्ठा, हिंदू संस्कृती राम आणि कृष्ण यांनी निर्माण केलेल्या भावविश्वावर उभी आहे. ते राम मंदिर पाडल्यानंतर सुद्धा हिंदूंनी आपला शांतपणा, आपला सहिष्णुता, आपली आपला लोकशाही स्वभाव, लोकशाही प्रवण स्वभाव आणि आपली संवादाला असलेली अनुकूलता हे हिंदूंनी सोडलं नाही. पाचशे वर्ष ते तिष्ठत राहिले आणि न्यायासनाकडून त्यांनी आपल्या अन्यायाचं परिमार्जन करवलं. त्यामुळे हिंदू समाज हा जागतिक शांततेला, वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेला ती प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीनं सबंध जगामध्ये अत्यंत इष्ट, अत्यंत योग्य, अत्यंत सक्षम असा समाज कोणता असेल तर तो हिंदू समाज आहे. हिंदू समाजापासून कोणालाही धोका नाही. एक बारीकसं उदाहरण देतो. या हिंदुस्थानामध्ये, भारतामध्ये दोन समाज प्रामुख्यानं राहत आहेत, हिंदू समाज आणि मुसलमान समाज. ह्या राम मंदिराला एक वर्ष पूर्ण झालं, त्या निमित्तानं ही तुलना करण्याची संधी जगाला मिळाली आहे. पहा कसं आहे ते. मुसलमान समाजाची आजपर्यंतची जी मालिका आहे अनुभवांची, ती कशी आहे की मोहम्मद पैगंबराचं कुठे व्यंगचित्र जरी छापून आलं तरी तो समाज संहार करतो, दंगली करतो, जाळपोळ करतो, सगळ्या समाजामध्ये अशांतता पसरवतो. आणि इथे तर हिंदूंचं प्रत्यक्ष दैवत राम, राम हा हिंदूंच्या श्वासात मिसळलेला आहे. हिंदूंचं जीवनच मुळी राममय आहे. त्या ठिकाणी दुसरी एक मशीद, दुसरं प्रार्थनास्थळ उभं होतं तरी हिंदूंकडून या देशातल्या मुसलमानांना या एका कारणावरून कधीही त्रास झालेला नाही. बाबरानं आमचं राम मंदिर पाडलं आणि मशीद बांधले बांधली म्हणून आम्ही तुम्हाला त्रास देणार, अशी एकही घटना इतिहासात सांगता येणार नाही.
तेव्हा हिंदू हे किती तटस्थ, किती सहनशील, किती शांतताप्रिय आहेत हे सगळ्या जगाने अनुभवायचं आणि सगळ्या जगाला भारतीय विचारवंतांनी आजच्या दिवसाचं निमित्त करून हिंदूंची विशेषता, वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना प्रत्यक्षात आणायची असेल तर ती आणण्याच्या दृष्टीनं हिंदूंचं सहकार्य अत्यंत आवश्यक आहे आणि हिंदूंचं उदाहरण सगळ्या जगात असलं पाहिजे लोकांच्या डोळ्यासमोर, हे त्या निमित्तानं आपल्याला जगाला पटवून देता येईल. आणखीन एक मला विशेष जाणवला तो म्हणजे या रामाच्या संस्कृतीचा काही पगडा आजच्या राज्यकर्त्यांवर आहे का हो? पहा, मोदींची पहिल्यांदाच एक याला पॉडकास्ट म्हणतात अशी सविस्तर मुलाखत प्रसिद्ध झाली. त्या मुलाखतीत मोदी असं म्हणालेत की मी राजकारणात आल्यानंतर असं ठरवलं, राजकारणात शिर, कारण ते संघाचे प्रचारक होते, मी राजकारणात प्रवेश केल्यानंतर असं ठरवलं की अत्यंत कठोर परिश्रम मी करत राहणार. माझं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी लोकांची सेवा करताना मी तुमच्यासाठी हे करीन असं जे मी म्हटलं असेल तर ते पूर्ण करण्यासाठी मी अत्यंत कठोर परिश्रम करेन. दुसरं म्हणजे मी स्वतःसाठी काहीही करणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे मी देव नाही, मी माणूस आहे, त्यामुळे मी चुका, टू अर is human, मी मी माणूस असल्यामुळे चुका करणार, पण वाईट हेतू मनात ठेवून मी एकही माझ्या चुकेमागे ती नकळत घडलेली चूक असू शकते, माझे अटकळ चुकली, माझं नियोजन फसलं, असं काहीतरी झालं म्हणून चूक झाली असेल, पण दुसऱ्याचं वाईट करावं या हेतूनं मी कधी कोणतीही गोष्ट करणार नाही. आता याला किती महत्त्व आहे, हेतू. मी वाईट हेतू मनात ठेवून दुसऱ्यावर दुसऱ्याशी वागणार नाही, हा रामाचा विशेष आहे. रामानं कधी कोणाचंही अमंगल चिंतिलेलं नाही. अहो, रावणाची दशक्रिया विधी देखील त्यांनी पार पाडलेले आहे की ज्यानं त्याच्या पत्नीचं अपहरण केलं तो मेल्यानंतर त्याची उत्तरक्रियासुद्धा रामानं केलेली आहे. हे मोदींचं विशेष आहे. आणि मोदी काय अपेक्षा करता या त्या मुलाखतीत की मिशन म्हणून राजकारणात या, महत्त्वाकांक्षा धरून मला हे पद धारण करायचंय, राजकारणात येऊ नका. कोणतं तरी ध्येय तुम्हाला पाहिजे, कोणतं तरी मिशन तुमच्याकडे पाहिजे. आणि असे लाखो तरुण राजकारणात यावेत म्हणून मोदी प्रयत्नशील आहेत. म्हणजे पुन्हा राममय जीवन, रामाची सृष्टी, रामकथा भारतात अवतरली पाहिजे आणि सगळं जग हे मंगलमय झालं पाहिजे, त्याची सुरुवात भारतातून झाली पाहिजे. हे आजच्या राज्यकर्त्यांमधले काही लोकांना सुचतंय. ते प्रत्यक्षात कधी येईल तो भाग अगदी वेगळा, पण त्यांना हे सुचतंय, हे विचार तरी त्यांच्या मनात येत आहेत. आपल्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये राम, कृष्ण, शिवाजी हे सगळे बाद होते, तर पुन्हा राम आता लोकांच्या समोर मंदिराच्या रूपात रामाला घर मिळालं आणि लोकांच्या हृदयात तो विराजमान होताच. पण या देशात आता रामाचं नाव घेताना घाबरण्याचं किंवा संकोचण्याचं कारण नाही, कारण आपला जो सर्वोच्च आहे पंतप्रधान तो राममय आहे आणि त्याचे जे सहकारी आहेत ते राममय आहेत. असा एक नवा विश्वास निर्माण करून आपण आपल्या जीवनाला सुरुवात करायची, हाच आजच्या दिवसाचा संदेश आहे असं मला वाटतं. अवघ्या आशा श्रीरामार्पण. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.